परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक त्रेचाळीस. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम प्रसन्न. चिरंजीव शंकर पंडितास आशीर्वाद. बाळ, मोक्ष संदेश पुन्हा एकदा वाच. त्यात साधना दिली आहे. साधकाने अखंड एकांत सेवावा, अभ्यासची करीत जावा, एकांत मानला ज्याला, सर्वा आधी कळे त्याला. एकांते वीण प्राणियासी, बुद्धी कैची श्रीराम. अशी एकांताची महती श्री Samartha आंनी पुष्कळ गायली आहे. एकांते सुखमास्यताम परतरे चेतः समाधीयताम. आवडीने एकांतात राहून परमानंद स्वरूपाच्या ठिकाणी सदैव मुरून असावे. कसल्याच वृत्तीचा स्पंद होऊ देऊ नये असे श्रीमद शंकराचार्यांनीही सांगितले आहे. जनकृपा नैष्ठुर्य मुत्सृताम. साधकाला आपण सर्वांशी चांगले असावे, चांगुलपणा मिळवावा, सर्वांच्या आवडीतला आपण असावे अशी एक भावना उत्पन्न होऊन मर्जी संपादण्याकरिता याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, याच्याशी बोल, त्याच्याशी बोल असे करीत सुटतो. जनाच्या करिता म्हणून साधकाने काहीच करू नये. जनकृपा ही संपादण्याची हावही धरू नये, तसेच कुणाला कधी दुर्वचनाने निष्ठुरही होऊ नये. कामापुरते सर्वांशी अगदी थोडे पण गोड बोलावे. काम नसता सर्वांशी गोड असावे म्हणून इकडे तिकडे नुसते हिंडतही राहू नये. कोणाशीही अधिक प्रीती वाढवायला जाऊ नये. कोणाचाही पक्ष घेऊन कोणाचाही द्वेष करू नये. द्वेष आणि प्रेम कोणाही ठिकाणी ठेवूच नये. कोणाशीही अतिपरिचय ठेवू नये. त्यांच्या गुणांपेक्षा त्यांचे दोषच अधिक जडतात. साधनाशिवाय इतर कोणते बोलूच नये, विचारू नये. विचार एकच, एक आत्मस्वरूपाचाच असावा. साधनाशिवाय साधकाने एक क्षणही घालवू नये. गेलेला क्षण वाटेल ते केले तरी परत माघारी मिळवता येत नाही.
आयुष्याचा एक क्षणही वायफळ गोष्टीत घालवू नये. कोणाकडेही जाऊन बसले म्हणजे गप्पा टप्पा, याच्या त्याच्या उखाळ्या पाखाळ्या, काही काही गुरुची निंदाही करणारे महापुरुष असतात. त्यांचे ते अनिष्ट शब्द कानावर पडून उगीच कोणाविषयी तरी द्वेष, उगीचच श्रीगुरूंविषयी शंका उत्पन्न होऊन साधकाची उज्ज्वल भूमिका मलिन होऊ लागते. मनाच्या एकाग्रतेचा अभ्यास कमी होऊ लागतो. आपणासारिखे करीती तात्काळ. अत्यंत खालच्या थराच्या माणसापासून ते ब्रह्मरूप सद्गुरूंपर्यंतच्या सर्व भूमिकेच्या मंडळीत हे सामर्थ्य असते. म्हणून पूर्णत्वाला पोहोचलेल्या विभूतीशिवाय साधकाशीही अतिलगट करू नये. चार चौघे साधक आत्मविचार करीत कोठे बसले जर असतील तर पाहिजे तर श्रवणाला जाऊन बसावे. त्यातूनही ध्येयाच्या ठिकाणी ज्यांचे चित्त एकाग्र होते त्याने चित्त ध्येयाच्या ठिकाणी विलीन करून निर्विकल्पाचा अभ्यासच अधिकाधिक वाढवावा. अशाला श्रवणाचीही आवश्यकता नाही. आपण आपला अभ्यास आणि आपले राहते ठिकाण याशिवाय अत्यंत जरुरीच्या कामाशिवाय इतरत्र कुठेही जाऊ नये. पाहिजे वाटल्यास ज्ञानप्रधान गन ग्रंथ थोडा वेळ वाचावेत. त्यातूनही आपल्या अभ्यासाला अनुकूल असेल तोच विषय निवडून वाचावा. कशाचेही चिंतन न करता, कसलीही गोष्ट न आठवता, कोणतीही व्यक्ती अंतःचक्षूंपुढे उभी राहू न देता, कशाचीही आठवण होऊ न देता व्यक्तिशून्य निर्विकल्प राहण्याचा अभ्यास एकांतात राहून अहर्निश करावा. शंका, कुशंका, आशंका या सर्व वावग्या कल्पना आहेत. आपले केवळ असे ज्ञानमात्र स्वतः सिद्ध, आनंदरूप, सदाच निर्विकल्प, निर्वृत्तिक आहे. म्हणून कसलीच वृत्ती उमटू न देता ती आपल्यात मुरवून सदैव अद्वितीय निष्प्रपंच निर्विकल्प स्वयंप्रकाश एक आनंद रूप होऊन समाधीत असावे.
एक. ती एक समाधीचीच अशी, पण निर्विकल्प नव्हे, सविकल्प समाधीची अवस्था होय. दोन. दर्शन घेऊ गेलेल्या अगर ध्यान धरू पाहिलेल्या मूर्तीचे दर्शन आपल्यातच होणे हे आपल्या अद्वितीय स्वरूपाचे द्योतक आहे. अवघ्या आपण एक ऐसा ज्ञानाचा विवेक असं श्री Samartha आंनी म्हटलेच आहे. तीन. रात्री अपरात्री एक दोन वाजता शौचाला लागल्यास शौच उरकून हातपाय धुवून चुळा भरून कपडे बदलून मार्जन आचमन करून पुन्हा ध्यानाला बसावे व आपल्या ठराविक वेळी तीन किंवा चारला स्नान करावे. अपरात्री स्नान करणे मानवणार नाही. स्नान करण्याची वेळ पहाटे तीनच्या पुढेच. चार. कुष्मांड ही एक वायुरूप देहाची ब्रह्मराक्षसासारखीच जात आहे. त्या त्या योनीतील जन्माला ते ते त्याचे पूर्वकर्म कारण असते. ईश्वर तराजू घेऊन बसलेला असतो. एकात त्याचे कर्म व दुसऱ्यात भरेल ती त्याच्या कर्माचे फळ म्हणून जन्माची योनी तोलून त्याला ईश्वर देत असतो. त्याच्या त्याच्या मनात आल्याशिवाय कोणीही त्रास देऊ शकत नाही. श्री गुरूंची रक्षा असते. पूर्वजन्माच्या कारणाने किंवा विघ्न करावे म्हणून त्रास देऊ पाहिल्यास श्रीगुरू आपल्या कृपेच्या अभेद्य कवचाने अनन्य साधकाचे रक्षण करतो. त्याची गुरुनिष्ठाच त्याला तारक ठरते. गुरूंचा, गुरुतुल्य व्यक्तींचा अपमान, दुसऱ्या पंडितांचा भर सभेत तेजोभंग, सत्पात्री विद्यादान न करणे, विद्वत्तेचा गर्व बाळगणे, आपल्या पैशाच्या अपहरणाने जीव देणे, पैशाचा मोह बाळगणे, कोणाच्याही द्वेषाने प्राण सोडणे, परस्त्रीने भ्रष्ट केला जाणे, दुर्मार्गाचे सेवन, दुष्ट उपासना करणे इत्यादी कारणाने जर तो विरक्त अथवा तपस्वी आराधक असेल तर तो ब्रह्मराक्षस होतो. याहून खालचा असेल तर भूत आणि याहून निकृष्ट असेल तर पिशाच्च होतो.
ब्रह्मराक्षस होण्यास पुण्यांश आणि ब्राह्मण जन्म पाहिजे. भूत होण्यासही पुण्यांश लागतो, पण ब्राह्मणेतरही होतात. त्यांच्यातही अधिक पुण्यांशाची, अधिक चांगल्या स्वभावाची असतात. असे अधिक पुण्यांशाचे माणसावर उपकार करतात. ज्या मानाने पाप अधिक असते त्या मानाने त्यांची प्रवृत्ती अधिकाधिक नीच असते. अन्य स्त्रीमुळे भ्रष्ट झालेले हे अधिक नीच ठरतात. नीच जातीच्या स्त्रीने भ्रष्ट झालेले तर अत्यंत नीच असतात. अस्पृश्य स्त्रियांच्या संसर्गाने भ्रष्ट झालेल्या ब्रह्मराक्षसांची अतिनीच जात आणि सर्वाधिक नीच स्वभाव असतो. तू विचारलेस म्हणून सांगितले. तुला हे विचारण्याची आवश्यकता काय पडली? का हे शब्द ऐकून जिज्ञासेने उगीचच विचारलेस? साधकांनी अशांचा मुळी विचार करू नये. असो, अशा ब्रह्मराक्षसांचा उद्धार एका कोणत्यातरी उत्कृष्ट ब्रह्मनिष्ठांकडून होतो. अधिक पुण्यांशाचे, तपसामर्थ्याचे पण भ्रष्ट झालेले ब्रह्मराक्षसाच्या योनीत इतर कोणालाही ऐकत नाहीत. गुरुचे पाठबळ असल्यास तो ब्रह्मनिष्ठ शिष्यांना अशा सर्व बाधेपासून सोडवतो. सर्वांनाच बाधा होते असे नाही. ज्याचे पूर्वपुण्य इतके सबळ नाही, ज्याच्यावर उपासनेची तशी कृपा नाही, जो तसा गुरुकृपेस पात्र झालेला नसतो, ज्याला ग्रहपीडा सुरू असते, अशालाच यांची बाधा होते. पाच. श्रीधर कुटीत कसला त्रास होतो का? त्रास कसला होत नसल्यास कुटीत जप करावा. आसन आणि बसण्याचे स्थळ बदलू नये. त्रास होत असल्यास किंवा दुसऱ्या ठिकाणी मन अधिक एकाग्र होत असल्यास तिथे बसावे. काही दिवस इतर वेळी बसून आजमावून मग सकाळचाही जप तिथेच करण्यास हरकत नाही. एकंदरीत स्थानापेक्षा मनाची एकाग्रता आणि एकांत ज्या ठिकाणी अधिक साधतो ते ठिकाण साधकाला प्रशस्त. मग त्या ठिकाणी कोणताच नियम आड येत नाही. पण दुसऱ्या जागेची नीट ओळख करून घेऊन मगच पहिली जागा सोडावी. तू राहतोस त्या मठीत अधिक एकांत असणार, पण मनशांती, चित्तेकाग्रता अधिक तेथे साधल्यास, अधिक आनंद होत असल्यास तिथेच बसण्यास माझी ना नाही.
सहा. श्री गणपतीचीही मानसपूजा करतोस ते योग्यच आहे. त्याचीही तुझ्यावर योग्यच कृपा आहे आणि तो सकल विघ्नहर्ताही आहे. प्रकाशामध्ये मूर्तीचा लय होणे हे त्या त्या उपासनेच्या निर्गुण निराकारतेचे द्योतक आहे. ज्यात मन अधिक रमते ते अधिक करावे. अमुक इतका वेळ असा कोठलाही निर्बंध नाही. मानसपूजेत अधिक वेळ घालवणे इष्ट वाटल्यास तसे खुशाल करावेस. सात. श्री Samartha ंची व माझी तुझ्या भावावर पूर्ण कृपा आहे. भक्तिभावाने सुंदर मूर्ती बनवू दे. आठ. आताच आणून दिलेले तुझे इंग्रजी पत्रही वाचून बघितले. चिरंजीव नारायणाने सांगितलेले खरे आहे. साधकांच्या पत्रांची उत्तरे बरीच द्यावयाची बाकी आहेत. शीर्षासन अधिक वेळ करण्याने अधिकाधिक भूक लागते. तसे नाही खाल्ले तर रक्त शोषिले जाते. तांदुळाच्या पिठापेक्षा भूक अधिक लागल्यास गहू भाजून त्याचे पीठ तूप साखरेतून खावे. त्याहून अधिक भूक लागल्यास कणिकच तूप साखरेतून खावी. बाकी सर्व ठीक आहे. पूर्ण आशीर्वाद आहे. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.